निवडणुकांमध्ये इथं शिवसेनेचा खासदार आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर विद्यमान खासदार shrirang barne हे शिंदे गटामध्ये गेलेत. त्यामुळे मतदारसंघातली समीकरणं बदललेली आहेत. कल महाराष्ट्रामध्ये घेणार आहोत maval lok sabha मतदारसंघाचा आढावा.
निवडणूक लोकसभेची, कल महाराष्ट्राचा. कोण होणार मावळचा खासदार? बारणे हॅट्रीक करणार की ठाकरेंचा गट रथ रोखणार? maval lok sabha मतदारसंघ हा मागल्या 15 वर्षांपासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. आता सेनेच्या फुटीनंतर हा गड कोण राखणार याची चर्चा सुरू झाली आहे. कारण विद्यमान खासदार shrirang barne हे शिंदे गटात गेले. मात्र अद्याप महायुतीकडून बारणे यांना उमेदवारी मिळालेली नाहीये. दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून संजोग वाघेरे यांच्या नावावर आधीच शिक्कामोर्तब झालंय. त्यामुळे वाघेरे यांनी प्रचाराला सुद्धा सुरुवात केली आहे.
माझ्या पक्षाचे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील.
सर, कशा पद्धतीने तुम्ही हॅट्रिक करणार आहे यावेळेला?
या मतदारसंघामध्ये असलेला जनसंपर्क, या मतदारसंघामध्ये केलेली कामं, त्याचबरोबर या मतदारसंघातील मतदाराचा माझ्यावर असलेला विश्वास या माध्यमातून तिसऱ्या टर्मला देखील मी लोकसभेमध्ये 100% पोहोचणार.
ठिकाणी असणारे ज्यांनी या भागाचं नेतृत्व केलंय असे खासदार ह्यांची कामांची पद्धत किंवा ह्यांनी जे काम नाही केलेलं ह्याच्या बाबतीमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि ठोस असे कुठलीच डेव्हलपमेंट या ठिकाणी झालेली नाही आणि कुठलाही असा फंड या मतदारसंघामध्ये आणलेला नाही.
मावळच्या उमेदवारीवरून महायुतीमध्ये तिढा निर्माण झालाय. विद्यमान खासदार बारणे यांना भाजपचा विरोध आहे, तर भाजपकडून माजी मंत्री बाळा भेगडे इच्छुक आहे, तर अजित पवार गटाला जागा मिळावी यासाठी आमदार सुनील शेळके ही आग्रही आहे.
हा मतदारसंघामध्ये सहाही विधानसभेमध्ये महायुतीचे आमदार आहेत. मागच्या वेळेस 2,42,000 खासदार साहेबांना लीड मिळून ते विजयी झाले होते. ह्या वेळेस सहाही आमदारांच्या कामाच्या जोरावरती, खासदार साहेबांच्या कामाच्या जोरावरती, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही 3 लाखाचा आकडा हा आमचा अधिकचा मताधिक्याचा खासदार साहेबांना राहणार आहे.
त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाचा आमचा दावा गेली वर्षभर अनेक कार्यकर्ते नेते या ठिकाणी की भारतीय जनता पक्षालाच तो मिळावा, कारण एकंदरीत सगळी जर परिस्थिती पाहिली तर संघटन या ठिकाणी ह्या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचं एक नंबरला म्हणजे अतिशय चांगलं आहे. त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा कुठलाही उमेदवार जर या ठिकाणी दिला तर तो लाखाच्या मताधिक्याने फरकाने निवडून येईल.
पिंपरी चिंचवड असेल, मावळ असेल, कर्जत, पनवेल, उरण ह्या भागामध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण पाहिलेली आहे. आणि मावळ तालुक्यामध्ये सर्वांगीण विकास होत असताना ही जागा मावळ लोकसभेची मावळ तालुक्यातल्या उमेदवाराला मिळावी याकरता देखील आम्ही आग्रही आहोत.
मावळमधील 2014 आणि 2019च्या लोकसभा मतदारसंघातील मतांच्या आकडेवारीवर एक नजर टाकूया. 2014 मध्ये शिवसेनेच्या shrirang barne यांना 5,12,030 मतं मिळाली, तर शेकापच्या लक्ष्मण जगताप यांना 3,54,829 मतं मिळाली. shrirang barne 1,57,300 मतांनी विजयी झाले. तर 2019 मध्ये शिवसेनेच्या बारणे यांना 7,18,950 मतं मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे पार्थ पवार यांना 5,03,375 मतं मिळाली. यावेळी बारणे यांचा 2,15,575 मतांनी विजय झाला. बारणे यांचा 2 टर्मला विजय झाला असला तरी मतदारसंघात त्यांच्याविषयी नाराजी पाहायला मिळते.
गेल्या 10 वर्षात बारणेंनी कान्हे रेल्वे उड्डाणपूल, शेतकऱ्यांचा रेडझोन प्रश्न, देवरोडचा पूल असे महत्त्वाकांक्षी प्रकल्प आणण्यात ते अपयशी ठरले आहेत. उदाहरणार्थ रेल्वेच्या गाड्या होत्या, बंद होत्या, लोकांनी आंदोलनं केली, बरेच हे आंदोलनं केली, मोर्चे काढले. त्यामुळे आत्ता कुठंतरी लोकल सुरू झाल्या. त्या लोकल जरी सुरू झाल्या असल्या तरी कमी प्रमाणात झाल्या आहेत.
मावळमधून बारणे हॅट्रिक करणार की महायुती दुसरा उमेदवार देणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. पण सध्या तरी ठाकरे गट आणि शिंदे गटातच ही लढत होणार अशी शक्यता दिसते. Dilip Kamble, Saam TV news, Maval.